पिंपरी पेंढर गावामध्ये गेले 5 दिवस मुंबई सारख्या ठिकाणी आझाद मैदानावरती जरांगे पाटलांचा जो संघर्ष चालू होता आणि ओबीसीतून आरक्षण मराठ्यांना मिळलं पाहिजे त्या दृष्टिकोनातून मराठवाडा असेल, विदर्भ असेल, पश्चिम महाराष्ट्र असेल, या संपूर्ण महाराष्ट्रातून खरं तर एक संघर्षाची लाट मुंबई सारख्या ठिकाणी गेली आणि एकीचं बळ काय असतं या दृष्टिकोनातून खरं तर आपल्या मराठी बांधवांनी दाखवून दिलं. आणि काल खरं तर त्या संघर्षाला फार मोठ्या प्रमाणामध्ये आपल्या मराठ्यांच्या खरं तर 8 मागण्या होत्या. त्या 8 मागण्यांपैकी 6 मागण्या खरं तर सरकारला कुठल्याही परिस्थितीमध्ये समोरचा संघर्ष असेल किंवा समोरचं आंदोलन असेल, समोरचं मराठी बांधव असतील, यांचा बघितलेल्या संघर्षातून खरं तर त्यांना आज 6 मागण्या या ठिकाणी मान्य कराव्या लागल्या. आणि म्हणून आज काल झालेला मराठ्यांचा आनंद आणि तो आनंद खऱ्या अर्थानं आज पिंपरी पेंढर गावामध्ये आपण मोठ्या उत्साहानं खरं तर शिवभक्त या ठिकाणी सादर करीत आहे. आणि म्हणून आपल्या गावातील सर्व मराठी बांधव या ठिकाणी उपस्थित आहेत. आता थोड्याच वेळामध्ये खरं तर लाडूचा गोड प्रसाद देऊन आपल्या सर्वांचा आनंद या ठिकाणी व्यक्त होत आहे. आपल्या सर्वांना माहित आहे की त्यावेळेच्या काळामध्ये आंबेडकरांनी 10 वर्षासाठी घटना लिहिली आणि नंतरच्या काळामध्ये त्या घटनेमध्ये कुठल्याही पद्धतीचा बदल झाला नाही आणि मताचं राजकारण त्या ठिकाणी चालू झालं. सत्तेमध्ये जे सरकार आलं त्यांनी मतासाठी खरं तर त्या घटनेमध्ये दुरुस्त केली नाही. आणि म्हणून तर आज आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की संघर्ष करत असताना, आपली मुलं शिकत असताना आमच्यासारखा कार्यकर्ता पंचायत समितीला जातो, त्याचप्रमाणे भूमी अभिलेखला जातो, तहसीलला जातो, प्रांतला जातो. त्या ठिकाणी जात असताना आपला 90-95 टक्केवारीचा मुलगा खरं तर 35 टक्केवारीच्या साहेबाच्या खाली एक शिपायाचं काम करतो आणि तेव्हापासून खरं तर आपला समाज शिक्षणापासून पुढे गेलेला आहे. परंतु आरक्षणामुळे माग असल्यामुळे कुठल्याही पद्धतीची नोकरी मिळत नव्हती आणि हा संघर्ष खरं तर जरांगे पाटलाच्या माध्यमातून आपल्याला न्याय मिळालेला आहे. आणि एकीचं बळ काय असतं, एकी काय असते, खरं तर सरकारला नतमस्तक होण्याचं काम जरांगे पाटलाच्या माध्यमातून काल झालेलं आहे. आणि म्हणून भविष्यामध्ये कुठलं विधायक काम असेल, चांगलं काम असेल, या कामाच्या निमित्तानं आपण कुठल्याही पद्धतीचा जाती धर्म न बाळगता चांगल्या पद्धतीचं आपण एकत्र आलं पाहिजे. आणि समाजामधली हुकमशाही असेल, दादागिरीचं सरकार असेल, बामणशाही असेल, ही बामणशाही आपण खरं तर संपवली पाहिजे. आपल्या महाराष्ट्रात नव्हे, देशात नव्हे, तर हे बामणशाहीचं राज्य खरं तर आपल्या गावामध्ये सुद्धा या ठिकाणी पेरलं गेलेलं आहे. काही दिवसांनी तुमच्या आमच्या समोर खरं तर ही गोष्ट या ठिकाणी प्रामुख्याने येणार आहे आणि आपल्या सर्वांसमोर आम्ही ते एक स्वस्त आरशाने त्या ठिकाणी मांडणार आहे. त्यावेळेला सुद्धा इथून पाठीमागे आपण सर्वजण हुकमशहांच्या विरोधामध्ये लढलात, समाजाला पाठबळ दिलं. भविष्य काळामध्ये सुद्धा अशाच पद्धतीचा प्रसंग आपल्या गावामध्ये येणार आहे आणि या प्रसंगाला आपण सर्वांनी एकीच्या द्वारावरती, एकोप्याच्या द्वारावरती आपण हुकमशाही, राहायचं पुण्याला, राहायचं मुंबईला आणि राज्य गाजवायचं गावाला, अशा पद्धतीचं आपल्या गावात सुद्धा काही गोष्टी चालूच आहेत. या गोष्टीला आपण पायबंद घातला पाहिजे. म्हणून मी अधिक काही न बोलता मी पुन्हा एकदा आपल्या जरांगे पाटलाचं लाख लाख असं जरांगे पाटलांना धन्यवाद देतो आणि त्यांची ढासळलेली तब्येत, त्यांचं ढासळलेलं आरोग्य निश्चितपणानं ते रात्री औरंगाबादमध्ये एक चांगल्या नामांकित हॉस्पिटलमध्ये उपचार घेत आहेत. ते लवकर आजारातून बरे व्हावं अशा पद्धतीचे आपण आपल्या देवदेवतांच्या वतीनं त्यांना आशीर्वाद देऊया. आणि या ठिकाणी मी आपल्या सर्वांचं एकत्र आल्याबद्दल आपल्या सर्वांचं अभिनंदन करतो, धन्यवाद देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.
जय भवानी. एक मराठा. मोडेल पण वाकणार नाही, मोडेल पण वाकणार नाही. ही मर्द मराठ्याची जात आहे. बोला छत्रपती शिवाजी महाराज की. यानंतर
जमलेले आपल्या पिंपरी मेंढरचे सर्व जाती धर्माचे ग्रामस्थ, बंधू आणि भगिनी, आपल्या मराठी बांधवांच्या लेकरांसाठी ज्या मनोज जरांगेंनी स्वतःचा प्राणपणाला लावून हे जे आंदोलन केलं आणि ते आंदोलन सक्सेस कसं झालं याकडे जर आपण बारकाईने पाहिलं तर मनोज जरांगे पाटलांसारखा एक सर्वसामान्य माणूस, पण अंतकरण शुद्ध असलं आणि हेतू जर साफ असेल तर सर्वसामान्य माणूस सुद्धा लाखोंची गर्दी करू शकतो, हे जरांगे पाटलांनी आपल्या सर्वांना दाखवून दिलं. काय होतं, नेते बहुतेक येतात पण त्यांचा हेतू साफ नसतो. हे मनात एक असतं, समाजाला एक भासवायचं असतं, त्यामुळं समाज त्यांच्या पाठीमागे जात नाही. समाज आता आपला खूप शहाणा झालेला आहे. मनोज जरांगे एक सर्वसामान्य फाटका माणूस, पण समाजासाठी त्यांनी आपलं अख्खं आयुष्य, आपलं अख्खं प्रपंच, आपली शेतीवाडी पणाला लावली आणि स्वतःचा जीव सुद्धा आता पणाला लावला होता. त्या ज्या वेळेला आपल्या मराठा बांधवांनी ते ओळखलं, त्यावेळेला तन मन लोकांसमोर आली, त्यावेळेला आपल्या पिंपरी पेंढार पासून तर संपूर्ण महाराष्ट्र एकवटला. त्यांनी तन मन धनाने भाजी भाकरी चटणी सुद्धा ज्या वेळेला मुंबईमध्ये महापूर लोटला त्यावेळेला सरकारलाही नतमस्तक व्हावं लागलं आणि सरकारलाही कळलं का आता आपली खैर नाही, आपण यांचा विचार करायला पाहिजे. याचा हेतू एकच होता की जे गरीब मराठा आहे त्यांना न्याय मिळाला पाहिजे. मित्रांनो, आपण पाहतोय काही आंबेडकरांनी ज्या समाजाला आरक्षण दिलं त्यांचा हेतू पवित्र होता, ते झालंय आहे. परंतु आज त्याच्यातले जे करोडपती झाले ते आरक्षणाचा लाभ घेतात आणि आपला गरीब मराठा आज त्याला खायची अडचण आहे, फक्त नाव पाटील, नाव देशमुख, नाव असो म्हणून त्याला आरक्षण मिळत नाही. ही दुर्दैवाची बाब होती आणि ही जरांगे पाटलांनी सगळ्या प्रसार माध्यमावर दाखवून दिली. त्याच्यामुळे जरी आपले पुढारी इतर पक्षाचे गरजत होते, पण बारकाईने तुम्ही आंदोलनाकडे पाहिलं तर मुस्लिम समाजापासून तर ओबीसी समाजापर्यंत संपूर्ण समाज या मराठा आंदोलनात सहभागी झाला होता. हे खूप घेण्यासारखं आहे. मी जास्त काही बोलत नाही. आपल्या सर्व ग्रामस्थांच्या वतीनं त्या मराठे जरांगे पाटलांना तर धन्यवाद देतो आणि विशेष करून सरकारचंही अभिनंदन करतो का कसं का होईना पण सरकारला उशिरा का
घरापुढची रांगोळी गेली आणि घरातली लोक रंगहीन झाली. घरापुढची तुळशी गेली आणि घरातली लोक आळशी झाली. महाराज, महाराज, अजून जर तुम्ही काही वर्ष असता तर इंग्रजी सुद्धा कपाळी भगवाच लावला भगवा फुलवलं असतं, भगवा फुलवलं असतं. छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. एक एक मराठा, एक मराठा.
आज आपल्या गावामध्ये मोठ्या अभिमानाने सांगावं लागेल की जो विजय झालाय तो मराठ्यांचा झालाय आणि त्या मराठ्यांच्या झालेल्या विजयाचं स्वागत करण्यासाठी प्रचंड प्रमाणात पिंपरीकर या ठिकाणी रस्त्यावरती आले आहेत. सर्वांचे मी प्रथमतः मनापासून आभार मानतो. हा आनंद उत्सव साजरा करण्यासाठी 25 तारखेला आपल्या या परिसरातून 27 तारखेला जरांगे पाटील जात होते. 25 तारखेला रात्री 12 वाजता मला काही फोन आले. आयोजकांनी सांगितलं, आण्यापासून तर नाण्यापर्यंत तयारी झालेली आहे, फक्त पिंपरी पेंढार बाकी आहे आणि पिंपरी पेंढारची सर्वस्व जबाबदारी तुम्ही घ्या आणि पिंपरी पेंढारमध्ये मनोज जरांगे पाटील यांचं स्वागत करा. मी खडबडून जागा झालो. सकाळी सकाळी आंघोळ न करता पहिला फोन केला सुदाम दादा चौधरी यांना. त्यांना सांगितलं, म्हटलं आपल्या गावातल्या ज्या पतसंस्था आहेत, आपल्या गावातील जी गणेश मंडळ आहेत, या सर्वांनी निधी जमा करू आणि आपल्या मराठी बांधवांसाठी चाललेले जरांगे पाटील यांचं स्वागत करू. सुदाम शेठ जूर यांनी लगेच स्वागत केलं आणि त्यांनी म्हटले काय हरकत नाही, आपण जी काही रक्कम येईल ती शेअर करू आणि हा कार्यक्रम जोरदार करू. म्हणून सर्वांप्रथम सुदाम जोर यांचं आपण सर्वांनी टाळ्या वाजवून स्वागत करा. या विनंतीला साथ दिली. सर्व सर्व आणि सर्व सहकारी संस्था एकत्र आल्या, सर्व गणेश भक्त एकत्र आले आणि आ म्हणता 24 तासाच्या आत भरपूर अशा मोठ्या प्रमाणात निधी जमा झाला. सद्गुरू सीताराम महाराज सेवा मंडळाच्या सभा मंडपामध्ये एक मिटिंग झाली. मिटिंगमध्ये सर्वांचे निर्णय झाले, जेवण ठेवा, बिस्किट वाटा, भेळ वाटा, पाणी वाटा आणि त्या पद्धतीने आपण या ठिकाणी ज्याला ज्याला जे जे शक्य आहे त्या पद्धतीने आर्थिक नियोजन केलं आणि काही डीजे दिले, काही फुलं दिली, सर्व प्रकारची मदत दिली आणि आपलं गाव जे पाठीमागे दिसत होतं ते गाव पुणे जिल्ह्यात नव्हे तर महाराष्ट्रात गेलं. त्याचं कारण असं आहे की पहिल्या दिवशी आपल्या बांधवांना त्या ठिकाणी रसद भेटली नाही आणि त्या बातम्या आम्हाला पाणी नाही, आम्हाला जेवण नाही अशा स्वरूपाच्या बातम्या मीडियावरती दिसायला लागल्या आणि आम्ही निर्णय केला की आपण ताबडतोब उद्याच्या उद्या पाणी आणि बिस्किटाची गाडी लोड करायची आणि मुंबई या ठिकाणी जायचंय. बंधूंनो, सांगायला अभिमान वाटतो की त्या दिवशी आपली गाडी त्या ठिकाणी गेली, बिस्किट पाणी त्या ठिकाणी सर्वात अगोदर जर काही गाड्या गेल्या असतील त्याच्यात आपली गाडी होती आणि त्या गाडीची नोंद स्वतः जरांगे पाटील यांच्या कोर कमिटीने घेतली आणि आपलं त्या ठिकाणी स्वागत केले.
बंधूनो, आपल्या पिंपरी पेंढारचं नाव त्या ठिकाणी गेलंय. या कार्यक्रमासाठी आपल्या गावचे उद्योजक सोपनदादा दुर्गुडे आणि त्यांचे बंधू सुरेश दुर्गुडे यांना मी एक वेळेस विनंती केली की आपण गोमटे द्या, कारण ते गोमटे वाटत असतात. मला माहिती होतं दिंडी सोहळ्यात त्यांनी गोमटे वाटले होते. ते म्हटले ठीक आहे, मी तुम्हाला 1000 गोमटे देतो तयार करून. त्यांनी त्यांच्या कंपनीमधलं सर्व काम बंद केलं आणि गोमटे बनवायचं काम चालू केलं. दुपारी 12 वाजता झालेला फोन, आम्ही 6 वाजता कंपनीवर गेलो, त्यांनी 2000 गोमटे त्या ठिकाणी आपल्या मराठी बांधवांना वाटण्यासाठी दिले. फार अभिमानाने सांगतो, आम्ही पाण्याची आणि बिस्किटाची गाडी अशी ओपन करून लावली. मराठी बांधवांना सांगत होतो की पाणी घ्या, बिस्किट घ्या, परंतु ती काही तृप्त आत्मे सांगत होते, आमचं पोट भरलेलं आहे, आम्हाला पाणी नको, बिस्किट नको, बाकीच्यांना द्या, ज्यांना भेटलं नाही त्यांना द्या. याचा अभिमान आपल्याला वाटला, आम्हाला वाटला. आणि गोमटे गोमटे वाटताना मात्र आमची दमछाक झाली, कारण त्यावेळेस पाऊस चालू होता. परंतु गोमट्यांचा त्या ठिकाणी चमत्कार झाला आणि लोकांनी आम्हाला 2000 गोमटे वाटायला 1.5 तास गेला. ही वस्तुस्थिती आहे. त्या ठिकाणी प्रचंड गर्दी, पोलिसांना सुद्धा गर्दी आवरत नव्हती, एवढी गर्दी त्या ठिकाणी झाली. म्हणून आपल्या गावचे सुपुत्र हरीश ढगे त्या व्यासपीठाचं सांभाळण्याचं काम करत होते. संपूर्ण जबाबदारी त्यांच्याकडे होती. त्यांनी विशेष दखल घेतली. आपल्या पिंपरी पेंढारकरांचं त्या ठिकाणी स्वागत करण्याचं काम हरीश ढगे यांनी केलंय. त्यांचाही मी मनापासून स्वागत करतो. बंधूंनो, तुम्ही जी सात आवाज, आम्ही जो सात आवाज दिला आणि आपण भरभरून आर्थिक नियोजन दिलं, संपूर्ण रात्र एसटी स्टँडवरती थांबून जल्लोषात जरांगे पाटलांचं स्वागत केलं, म्हणून हा विजय आहे. आपल्या सर्वांचे, ज्यांनी ज्यांनी आंदोलनामध्ये भाग घेतला त्या सर्वांचे विशेष कौतुक करावे असे आमचे मुस्लिम समाज बांधवांनी सुद्धा आपले आर्थिक योगदान या ठिकाणी दिलेलं आहे. सर्व पतसंस्था असतील, सहकारी संस्था असतील, यांनी सुद्धा योगदान दिलंय. आपल्या ओबीसी समाजाचे आमचे सहकारी मित्र देखील डोके संपूर्ण रात्रभर एसटी स्टँडवरती जरांगे पाटलांच्या स्वागतासाठी उभे होते. सर्वांचे अगदी तळापासून तर सर्वात शेवटच्या थरापर्यंत ज्यांनी त्यांनी योगदान दिलंय, आता सर्व मराठी बांधव आणि इतर सर्व समाजातील बांधवांचे आणि ग्रामपंचायत पिंपरी पेंढार यांनी सुद्धा मोठे योगदान दिलंय. या सर्वांचे मी समस्त ग्रामस्थ पिंपरी पेंढार यांच्या वतीने जाहीर आभार मानतो आणि या मिळालेल्या विजयात माननीय जरांगे पाटील यांचं कौतुक करतो. पिंपरी पेंढार यांच्यातर्फे त्यांचं जाहीर कौतुक करतो. या ठिकाणी आपण आता लाडू वाटप करणार आहोत. सर्वजण या ठिकाणी जमला. आपल्या सर्वांचे एकदा पुन्हा मनपूर्वक आभार, आभार, आभार.
हॅलो हॅलो. जेव्हा तांदूळ शिजतो तेव्हा त्याला भात म्हणतात. जेव्हा साप कातडी घालतो तेव्हा त्याला कात म्हणतात. जेव्हा दिवस मावळतो तेव्हा त्याला रात्र म्हणतात. आणि महाराष्ट्रात राहून जो मराठीला विसरतो त्याला भडव्याची जात म्हणतात. छत्रपती शिवाजी महाराज की.